नमस्कार, मी समीक्षा कांबळे, Mumbai Vasai express YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण संविधानाबाबत क्राइम संध्याचे संपादक लक्ष्मणराव पाटोळे पाटील साहेब यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. भारताच्या घटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखलं जातं. भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जात आहे. भारतासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधानाचा स्वीकार केला, त्यामुळे या दिवसाला संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात लागू झाले.
बरं सर, मग ह्या सव्वीस नोव्हेंबरला काही पूर्व इतिहास वगैरे आहे का?
हो, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस कायदा दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजेच एकोणीसशे तीस साली काँग्रेस लाहोर परिषदेने पूर्ण स्वराज्याची प्रतिज्ञा पास केली. या घटनेच्या स्मरणार्थ कायदा दिवस म्हणून साजरा केला जातो.
बरं, मग सर, हा संविधान दिवस कधीपासून साजरा व्हायला सुरुवात झाली?
दोन हजार पंधरा साली या भारत सरकारने राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती दिनी हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. म्हणून आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधानाचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. म्हणून आज आपण पूर संपूर्ण देशामध्ये अमृत महोत्सव म्हणून साजरा करीत आहोत. आणि देशाच्या राष्ट्रपतीने लोकांना असं संबोधित केलं आहे की हे अमृत महोत्सव जे वर्ष आहे हे आपण पूर्ण वर्ष संविधान दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाण नंतर तब्बल छत्तीस वर्ष या देशाच्या या या देशाच्या सरकारला त्यांना भारतरत्न देण्यासाठी वेळ लागला.
एकतीस मार्च एकोणीसशे नव्वद रोजी त्यांना भारतरत्न देण्याची घोषणा झाली. चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी तत्कालीन राष्ट्रपती आर के व्यंकटरमन यांच्या हस्ते माई सविता आंबेडकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला व त्यांनी तो स्वीकारला.
पण सर, यामध्ये संविधानामध्ये किती कलमं आहेत आणि किती परिशिष्ट आहेत?
बरोबर, आपण चांगला प्रश्न विचारले. आज जर आपण पाहायला गेलं की जानेवारी दोन हजार वीस इथपर्यंत बघायला गेलं तर सुरुवातीचे जे कलमं आहेत हे तीनशे पंच्याण्णव कलमं होती. त्यानंतर काही कलमं कालबाह्य झाली. म्हणून आजच्या तारखेला या घटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे असून असून भारतीय संविधान विस्ताराने जगातील सर्वात मोठे संविधान मानले जाते.
माझा दुसरा प्रश्न असा आहे का आजपर्यंत घटनेत किती दुरुस्त्या झालेल्या आहेत?
एकोणीसशे पन्नास पासून संविधान अंमलात आले. आल्यापासून दोन हजार अठरा पर्यंत सालापर्यंत एकूण एकशे चार दुरुस्त्या या घटनेत झालेल्या आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर संविधानामध्ये टोटल एकशे चार दुरुस्त्या झाल्या. त्यामध्ये पंचवीस भागामध्ये हे विभाजलेलं आहे.
सर, आज संविधान दिन आहे, परंतु मला एक असा प्रश्न विचारायचा आहे का काही गेल्या काळापासून भारतामध्ये संविधान बदलाची लाट आली होती का जो उठतोय तो म्हणतो संविधान बदला, संविधान बदला, तर हे संविधान बदलणं शक्य आहे का?
नाही, संविधान बदलणं बिलकुल शक्य नाही आहे. माझा तुमचा प्रश्न मला कळाला की लोकसभेमध्ये काही चर्चा झाली, भारतीय जनता पार्टीच्या काही खासदारांनी, आमदारांनी, काही कॅबिनेट मंत्र्यांनी उत्तर भारतामध्ये, यू पीमध्ये भाषणामध्ये सांगितले की चारशे चाळीस आ जाएगा तो हम संविधान जरूर बदलेंगे, अशी चर्चा झाली. आणि तीच महाराष्ट्रामध्ये लोक लोक लोकसभेची जेव्हा निवडणूक होती त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा फार वाऱ्यासारखा पसरला की हे संविधान बदलतील, संविधानाचे एक तुकडे करतील आणि असे अनेक विषयावर ह्याच्यावरती. आणि आजच्या तारखेमध्ये तुम्ही पाहिलं तर राहुल गांधी संविधान घेऊन फिरतात. ते संविधान दाखवतात लोकांना की हे संविधान बघा, माझ्या हातात आहे संविधान. आणि या देशामध्ये कुठलाही पा कुठलीही पार्टी, कुठलाही पक्ष निवडून आला आणि सरकारमध्ये बसला तर संविधान हे कुणीच बदलू शकत नाही की संविधान ही या जनतेचा हक्क आहे. ही हक्क यांना अधिकार नाही की आमचा जो दिलेला बाबासाहेबांनी जो अधिकार आहे, जो हक्क आहे, हम समानतेचा हक्क आहे, तो हिरावून घेण्याचा त्यांना अधिकार नाही.
समानतेचा हक्क वगैरे.
म्हणून मी तुम्हाला आजही सांगतो की संविधान कुणीच बदलू शकत नाही या जगामध्ये.
तर असं विचारायचं आहे मला का शासकीय निमशासकीय धर्तीवर हा कार्यक्रम कुठल्या आणि कशा प्रकारे साजरा करण्याचे ठरवले आहे?
संविधान दिना दिवसापासून शाळा, कॉलेज, महाविद्यालय, विविध शासकीय कार्यालय अशा ठिकाणी संविधान प्रस्ताविका उद्देशिकेचे वाचन केलं जाईल. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये त्याच्यावर निबंध लिहिले जातील, वक्तृत्व स्पर्धा शाळेत घेतल्या जातील आणि वेगवेगळ्या गटातर्फे पथनाट्य सादरीकरण करण्यात येईल आणि या वेगवेगळ्या कार्यक्रम राबवून लोकांपर्यंत संविधान पोहोचवण्याचे किंवा संविधाना संविधानाची उद्देशिका काय आहे हे दाखवून देण्याचा कार्यक्रम पूर्ण वर्षभर आपल्या या भारत देशामध्ये होणार आहे. आणि त्यालाही आपण चांगल्या प्रकारे आपल्या माध्यमातून आपल्या मुलांना, आपल्या घरातील लोकांना, आपल्या नातेवाईकांना संविधानाबद्दल जी ओढ आहे, जे प्रेम आहे, ते कसं ठेवायचं, कसं जपायचं याबद्दल आपणही आपल्या घरात आपल्या मुलांना, आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या शेजारी पाजाऱ्यांच्या विद्यार्थ्यांना संविधानाचं महत्त्व समजून सांगितलं पाहिजे.
सर, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.